Good morning मित्रांनो, कशा आहात तुम्ही? सुशेगात ना? तर आज आपण चालवलो आहे लोणावळ्यामध्ये. लोणावळ्यामधील एक सुप्रसिद्ध असा वॉटरफॉल म्हणजेच kataldhara waterfall एक्सप्लोअर करण्यासाठी. कातलधाराकडे जाण्यासाठी पहिलं आपल्याला जो राजमाची किल्ला आहे त्या डायरेक्शनला जावं लागेल. पुण्यावरून मात्र 70 ते 80 किलोमीटर कातलधाराचा डिस्टन्स आहे. कातलधारा जर तुम्ही जात असाल तर रस्त्यामध्ये आपल्याला लोहगड, विसापूर आणि कोरीगड देखील करता येतो. तर मित्रांनो, आजचा आपला टार्गेट आहे फक्त कातलधारा. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
गाईस, आपण कातलधाराच्या ट्रॅक पॉईंटला आलेलो आहे आणि इथून आपला ट्रॅकिंग स्टार्ट होणार आहे. इथे 50 rupees per head charges आहे आणि तुम्ही इथे बाईक वगैरे पार्क करू शकता. आणि इथला साईन म्हणजे तुम्हाला सांगतो, हे बघा, इथे दोन आंब्याचे झाड आहेत आणि त्या आंब्याच्या झाडामधून आपला ट्रॅक सुरू होणार आहे. इथून ट्रॅक किती किलोमीटरचा आहे असा अंदाजे?
सरळ जाऊन राईट घ्या पहिला.
आणि हां ओके, किती किलोमीटर असतात?
तिथं दोन शॉप आहेत, तिथून सरळ खाली उतरायचं.
3-4, 2 kilometre. Thank you. So guys, हा ट्रॅक फक्त 2 किलोमीटरचा आहे आणि अंदाजे 1 तास लागणार आहे आपल्याला खालती पोहोचण्यासाठी कातलधाराला. मित्रांनो, पुण्यापासून 75 आणि मुंबईपासून किमान 80 किलोमीटर असणार आहे कातलधारा ट्रॅक. जर तुमच्याकडे स्वतःची बाईक असली तर तुम्ही मॅपवरती कातलधारा टाका, तुम्ही इझिली जे राजमाचीचा ट्रॅक आहे तिथं येऊन पोहोचू शकता. पण जर तुमच्याकडं बाईक नसेल आणि तुम्ही समजा ट्रॅव्हलने येत असाल तर तुम्हाला जवळचं स्टेशन आहे लोणावळा आणि लोणावळापासून तुम्ही समजा काय प्रायव्हेट रिक्षा वगैरे केले तर तुम्हाला ते अर्धवट सोडणार आहे, तिथून तुम्हाला ट्रॅक करत यावं लागेल. मित्रांनो, 10 मिनिटाच्या ट्रॅकनंतर ना इथं आपल्याला पाठी एक शॉप दिसतंय आणि ते शॉपच्या ऑपोजिट बघा, तिथे एक वाट जाते, त्या वाटेतून जायचं आपल्याला. आणि सगळीकडे असं हिरवगार झालेलं आहे, त्यामध्ये असा हा बारीक टप टप पाऊस पडत आहे आणि जागोजागी बघा, बघा मी म्हणतो ना पाणी बॉटल्स वगैरे दिलेलं आहे, साईन आहे, तुम्ही पाणी बॉटल्स फॉलो करा. आणि जागोजागी रिबीन दिलं असणार आहे, म्हणजे बांधलेलं असणार झाडाला, ते फॉलो करून आपल्याला उतरायचं आहे खालपर्यंत. अजूनपर्यंत मला धबधब्याचा आवाज तर नाही आलेला आहे, पण तरी बघू, 1 तास म्हटलंय त्यांनी, अजून आपल्याला 20-25 मिनिटं झाले असेल ट्रॅक करून, अजून आपला अर्धा तासाचा ट्रॅक बाकी आहे. तर मित्रांनो, आपल्याला धबधब्याचा आवाज तर येतोय, पण एक्झॅक्टली कुठे आहे? ओ हो, म्हणजे समोरच आहे बघा, दिसतोय का माहित नाही, पण या झाडाच्या मागच वॉटरफॉल आहे, तर तोच असणार आहे कातलधाराचा वॉटरफॉल. तर चला पाटकन जाऊ आपण त्या जागेवरती. चला तर मित्रांनो, हा आहे कातलधारा वॉटरफॉल आणि असा खालती पडतोय हा जरा. तर गाईस, जर आपण कातलधारा वॉटरफॉल आहे त्याच्या जरा जवळ जाऊ आणि जवळून व्ह्यू बघू कसा येतो. अरे भाई साहब, कडक, एक नंबर. ते आता जंगलातून आपलं असं जायचं, इथं वाट आहे बघा.
मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे कातलधारा वॉटरफॉलच्या एकदम जवळ आणि असला वारा मारतोय भाई, खतरनाक. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहे वॉटरफॉलच्या खालती. तर इथून एक वाट आहे, त्या वाटेतून आपल्याला खालती जायचंय. तर आपण पोहोचलो तिथे त्या जागेवरती. मित्रांनो, हा बघा व्ह्यू आहे कातलधाराचा आणि हा खालचं पाणी. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया खालती. कातलधारा वॉटरफॉल जिथून पडते त्याच्या खालती. आणि अशी वाट आहे, तुम्ही बघू शकता. असं दगडातून खालती उतरत जायचं आपल्याला. मित्रांनो, गुहा समजू शकता तुम्ही, वरून असं पाणी पडतंय आणि त्याच्या मागं आपण थांबलेलो आहे. आणि या साईडचा व्ह्यू बघा, क्लास आहे मित्रांनो, क्लास, एक नंबर. मित्रांनो, हा व्ह्यू बघा, खतरनाक पाणी पडत आहे वरून, खूप जोरदार पाणी पडत आहे आणि आपल्याला असं वाकून वाकून जावं लागणार आहे, कारण जर वरून काही वस्तू आली तर डायरेक्ट डोक्यावर पडू शकते. भाई साहब, क्लास आहे क्लास. दगड खूपच स्लीपर आहे मित्रांनो, खूपच. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता तुम्ही कातलधारा वॉटरफॉल आणि इथला 360 व्ह्यू. पाणी खूपच मारत आहे, तोंडावरती पाणी मारतंय. मित्रांनो, मागे बघा, कसला भन्नाट व्ह्यू आहे असा. आणि या साईडला थोडे मित्र भेटले सोबत. येस मित्रांनो, फायनल आपण पोहोचलो आहे कातलधाराच्या खाली. पाणी जास्त नाही मित्रांनो, तुम्ही फ्लो बघू शकता, पण तरी रिस्क नाही घ्यायचं आपल्याला. मित्रांनो, आता आपण एकदम जवळ जाणार आहे कातलधाराच्या एकदम जवळ. आणि या पाण्याचा फ्लो तुम्ही बघू शकता केवढा जास्त आहे. हे बघा, जास्त वॉटर फ्लो आहे, त्यासाठी थोडं रिस्क आहे. चौकात या, काळजी घ्या स्वतःची. पण खूप नाग असं वाटते, एक नंबरचा ट्रॅक आहे, खतरनाक ट्रॅक होता माझा. तर जायचं आपल्याला. तर मित्रांनो, फायनली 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 आपण पोहोचलो आहे कातलधाराच्या वॉटरफॉलच्या खाली. वरून असं वाटते बाहुबली सारखी स्थिती वाटते, एकदम बाहुबली सारखी. तर मित्रांनो, खालती पाणी खदूर आहे, पण जो वरून पाणी पडतंय बाहुबली.
जो वॉटरफॉल दिसतोय त्यामागे एक केव आहे, तर बघू शकता तुम्ही. तर त्या केव मध्ये जाऊया आपण आणि बघूया तिथून व्ह्यू कसा दिसतो का. खतरनाक वाटते एक नंबर. देवकुंड डायरेक्ट आपण कातळधारा वॉटरफॉल एक्सप्लोर करायला आलो आहे. वारं वाहतंय. तर फायनल मित्रांनो आपण आलो या गुहामध्ये. तुम्ही बघू शकता या इथं गुहा, ह्या साईडला स्लिपरी आहे, खूप स्लिपरी आहे इथं. थोडं येणं रिस्की आहे, आपण बसून ह्या व्ह्यू बघा, हा व्ह्यू आहे एक नंबर. तर मित्रांनो इथून ही वाट आहे, तिथं आतमध्ये गुहासारखं आहे, पण तिथं जाणं थोडं रिस्की वाटतंय, कारण कसं आहे हे जे दगड आहेत ते खूप स्लिपरी आहे, त्या कारणाने थोडं रिस्की वाटतं तिथं जाणं. पण या साईडून व्ह्यू बघा तुम्ही वरचा, क्लास. अरे भावा सावकाश सावकाश, लागला लागला का? मित्रांनो जर तुम्ही या गुहामध्ये येत असाल ते जरा जपून, कारण खूप स्लिपरी आहे आणि तुम्ही जर पायी ठेवला तर तोंडावर पडू शकता, त्या कारणाने इथं जरा येत असाल तर जपून या. आणि माझ्या मागे व्ह्यू बघा, खतरनाक असा नाच असा व्ह्यू आहे मित्रांनो. मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. नक्कीच जर त्या मित्रांना कातळधारा वॉटरफॉल यायचा असेल या सीझनमध्ये तर त्यांना खूप मदत होईल. आणि शेवटचं म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मला खूप जोरदार ओरडावं लागतंय कारण माझा आवाज तुमच्याकडे पोहोचतोय तेही माहीत नाही. तर शेवटचं म्हणजे मित्रांनो भेटू असल्याच कुठल्या तरी भन्नाट ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you.